नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या जाहिराती थ्रू अनेक विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा एका भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होण्याची संधी उपलब्ध होणार आहे. आरबीआय म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यामधील गट ब पदाच्या नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पद आहे ऑफिसर्स ग्रेड बी, ज्यामधील D R general, D E P R आणि डी एस I am ही महत्त्वपूर्ण असणारी पद. पगार बघा एक लाख सोळा हजार एवढा भला मोठा असणारा हा पगार. पदवीधर असणारे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी नक्कीच ही असणारी सुवर्ण संधी आहे. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा. चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण या चॅनलवरती इथून पुढे सातत्याने अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळत राहतील, जे पुढे भविष्यात तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरत राहतील. पहा विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी जर तलाठी भरतीची तयारी जर करत असाल तर आपल्याकडे अत्यंत उपयुक्त अशी बॅच आहे, ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची, अगदी टीसीएस पॅटर्नला अनुसरून असणारी आवश्यक असणारे विषय आणि सर्वोत्तम अशी टीम जी तुम्हाला परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल आणि तुमचं तलाठी बनण्याचं स्वप्न प्रत्यक्षात साकार होईल. सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहे, संपूर्ण डिटेल्स आहे, अगदी माफक दरामध्ये फी आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅचशी संलग्न व्हायचंय कॉन्टॅक्ट करा, संपूर्ण डिटेल्स जाणून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे त्यातल्या एक एक बारकावे आपण समजून घेऊयात. दिलेल्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्या बघूयात. ज्यामध्ये Recruitment Organisation Reserve Bank of India म्हणजेच R B I, post name officer in grade B D R general D E P R आणि डी एस I am त्यामध्ये असणारी ही पदं आहेत. एकूण संख्या आहे पदांची एकशे वीस. सॅलरी बघा किती आहे, साधारणतः approximately one lakh sixteen thousand per month. Job location कुठे असणार आहे? All India. Application start date आजची तारीख दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, तीस सप्टेंबर पर्यंत तुम्ही अर्ज प्रक्रिया करू शकता ऑनलाईन पद्धतीने. संपूर्ण पीडीएफ द्वारे तुम्हाला ती पद्धती सांगणार आहे, कशा पद्धतीने एक्झाम कंडक्ट केली जाते, अभ्यासक्रमासंदर्भात सगळ्या डिटेल तुम्हाला तिथं मिळून जातील. ज्यामध्ये officer grade B D R general याच्यासाठी त्र्याऐंशी पदं असणार आहेत. Officers in grade B D R D E P R मध्ये सतरा पदं असणार आहेत आणि डी एस I am मध्ये वीस, टोटल एकशे वीस पदांची ही असणारी भरती प्रक्रिया. यामध्ये जर बघितलं आपण education qualification, that is very important for officer in grade B D R. यामध्ये general a bachelor degree in any discipline with minimum sixty percent marks, म्हणजे तुम्ही जी पदवी धारण करत असाल तर साधारणतः तुम्हाला साठ टक्के मार्क अपेक्षित आहेत त्या पदविकेमध्ये. पन्नास टक्के fifteen percent for S C S T P W B D, म्हणजे त्याच्यामध्ये थोडी शिथिलता दिली आहे त्या आरक्षणामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी or an equivalent grade. For officers in grade B D P D E P R मध्ये त्यामध्ये कोणतं क्वालिफिकेशन अपेक्षित आहे? A master degree in economics, economist, quantitative economics, mathematical economics, integrated economics course, finance with and minimum fifty five percent mark ही असणारी या पदासाठी असणारं क्वालिफिकेशन. आणि D R D S I M साठी आवश्यक आहे a master degree in statistics, mathematical statistics, mathematical economics, economics, statistics and informatics with a minimum fifty five percent mark. म्हणजे तुम्हाला संपूर्ण क्वालिफिकेशन दिसून येत आहे वेगवेगळ्या पदांसाठी आवश्यक असणारं. तदनंतर एज लिमिट, वयोमर्यादा समजून घेऊयात. Candidates are typical required to the between twenty one to thirteen, एकवीस ते तीस वयोगट असणं अपेक्षित आहे, एज लिमिटेड असणं. The special date of the notification, age relaxation, तुम्ही त्या पीडीएफ थ्रू सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. कोणासाठी किती एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे, ज्यामध्ये एस सी असतील, S T, O B C, overall experience, ज्यामध्ये for this district recruitment D R post generally no prior experience required. हे अत्यंत महत्वाचं आहे. No prior experience is required. This makes an excellent opportunity for the fresh graduate, म्हणजे फ्रेश ग्रॅज्युएट्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी to kick start their career in the highly esteemed organization. Very good. पुढं फे आता एक्झाम पॅटर्न समजून घेऊयात. एक्झाम पॅटर्न ज्यामध्ये फेज वन असणारे online examination. This is the prime preliminary screening test. It is an objective type question, multi multiple choice question असणार आहेत. एक्झाम कंडक्टेड ऑनलाईन, ज्यामध्ये डी आर जनरल साठी कधी होईल? साधारणतः ऑक्टोबर अठरा तारीख दोन हजार पंचवीस. It typically covers for a section. कोणकोणते सेक्शन राहतील? General awareness, English language, quantitative aptitude and reasoning. त्यानंतर डीईपीआर आणि डी एस I am साठी the exam will be October nine nineteen two thousand twenty five मध्ये. This paper is focused on the special discipline. या पदासाठी वेगळ्या पद्धतीचा फॉर्मेट आहे एक्झामचा. There is a penalty for wrong answer. तिथं चुकीच्या प्रश्नांवरती पेनल्टी असणार आहे फेज वन मध्ये. आता फेज टू कशा पद्धतीने असणार आहे?
Candidate who clear phase one cut off are eligible for the phase two. म्हणजे ज्यांनी पात्रता धारण केली असेल फेज वन मध्ये त्यांना संधी उपलब्ध होईल फेज टू मध्ये. This phase is more descriptive and test your in depth subjective knowledge for grade B साठी. The exam schedule for the December six two thousand twenty five. It consist of three papers: paper one on economics and social issues, paper two English writing skill and paper three on finance and management. बाकी डी पी आर आणि डी एस एम साठी सुद्धा दिलेला आहे, त्यामध्ये तुम्ही वाचू शकता. त्यामध्ये एक्झाम पॅटर्न सुद्धा नमूद केला गेलेला आहे, ज्यामध्ये फेज थ्री लास्टला आहे इंटरव्ह्यू आणि ज्यामध्ये कोण इंटरव्ह्यू घेईन, त्यामध्ये कशा पद्धतीने तुमची स्किल तपासलं जाईल, या सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. ज्यामध्ये एक्झाम फी दिलेली आहे, जनरल, ओबीसी, ईडब्ल्यू एस साठी असेल आठशे पन्नास रुपये, S T, S T, P W B D साठी शंभर रुपये परीक्षा फी असणार आहे. ठीक आहे. आता साधारणतः ओव्हरऑल जर सांगायचं झालं तर दहा सप्टेंबर पासून ऍप्लिकेशन डेट स्टार्ट होईल, सप्टेंबर तीस पर्यंत लास्ट डेट असेल. ऑक्टोबर अठराला फेज वन होईल. फेज त्यामध्ये वेगवेगळ्या आहेत बघा, जनरल आणि D P R D C D S I M ची वेगवेगळी एक्झाम डेट आहे. त्यानंतर एक्झाम डेट जनरलची असणार आहे आणि लास्ट फेज टू ची December seven two thousand twenty five. आता साधारणतः आपण पीडीएफ थ्रू जाणून घेणार आहोत ऍक्च्युअल जाहिरात कशा पद्धतीने पब्लिश झालेली आहे. बघा, यामध्ये सगळ्या गोष्टी मी नमूद केलेल्या आहेत. पीडीएफ थ्रू सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊयात. बघा, भारतीय Reserve Bank Services Board Recruitment for the post officer grade B, ज्यामध्ये तुम्हाला अगोदरच नमूद केलेले आहे, जागांची संख्या सुद्धा तुम्हाला सांगितली आहे. सगळ्या गोष्टी अगोदरच तुम्हाला मी एक्सप्लेन केलेल्या आहेत, ज्यामध्ये एक्झाम डेट सांगितलेली आहे. वेबसाईट अत्यंत महत्वाची आहे, W W W dot R B I dot O R G dot in he website तुम्हाला इथं ऍप्लिकेशन फॉर्म असेल किंवा ही पीडीएफ डाउनलोड करण्यासाठी उपयुक्त ठरेल. यामध्ये जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या सगळ्या तारखा मी अगोदर निष्पन्न केलेल्या आहेत. अगदी तेच तुम्हाला मरा हिंदीमधून नमूद केलेल्या गोष्टी आहेत, त्याही गोष्टी म्हणजे दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्हाला त्या सूचना वाचायला मिळतील. सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. जी वेबसाईट आहे दिलेली ती वेबसाईट तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची असणार आहे, जी पुढे जे जी काही कारवाई तुम्हाला करवाई करायची आहे त्या संदर्भात. विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुमच्यासाठी संधी उपलब्ध आहे, अत्यंत महत्वाची असणारी R B I Reserve Bank of इंडियामध्ये तुम्ही त्याचं क्वालिफिकेशन तुम्ही फक्त पदवीधारण असणं आणि अपेक्षा सुद्धा आहे साठ टक्के इन जनरलमध्ये आणि कास्ट वाईज सुद्धा तुम्हाला सगळ्या गोष्टी तिथं नमूद केलेल्या आहेत.
नक्कीच एक सुवर्ण संधी आहे ज्या थ्रू तुम्ही या भरती प्रक्रियेत समाविष्ट होऊ शकता आणि एका चांगल्या पोस्टवर जाण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण होईल. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर ताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण या चॅनल थ्रू तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट असेल जाहिराती संदर्भात किंवा जे जे काही आवश्यक विद्यार्थ्यांसाठी देता येईल त्या सर्व गोष्टी या चॅनल थ्रू मिळतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि जाता जाता एक आवाहन करतोय, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चला थांबतोय, पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. Good bye and take care.